नमस्कार मी सुचिता कुलकर्णी आपण पाहता जागतिक न्यूज चॅनल पाहूयात आताची ठळक बातमी पोलीस अधीक्षक यांचे ग्रुप ॲडमिन व ग्रुप मेंबर यांना महत्त्वाचे संदेश सर्व सोशल मीडियामधील ग्रुप ॲडमिन ग्रुप मेंबर यांना महत्त्वाची सूचना देणारे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी यांनी जे व्हिडिओद्वारे सांगितलं आहे ते सर्वांनी पाळणं अगदी गरजेचं असून कारण आजकाल खरंच सोशल मीडियाच्या माध्यमातून जातीवादी संदेश अगदी झपाट्याने पोहोचली जातात त्या माध्यमातून जातीवाद तेढ निर्माण होत असतो कमी वयाची मुलं ग्रुपमध्ये असे मेसेज टाकत असतात त्यामुळे वादविवाद वाढण्याची दाट शक्यता असते असे काही चुकीचे मेसेज टाकल्यास कायदेशीर कारवाई केली जाऊ शकते म्हणून आपल्या एक मेसेजमुळे आयुष्याचे नुकसान देशाचे नुकसानही होऊ नये म्हणून ग्रुप ॲडमिन यांनी ग्रुप मेंबर यांनी काळजी घेणं गरजेचं आहे नाहीतर ॲडमिन यांच्यावरही कारवाई होऊ शकते त्यामुळे जातीवाद मेसेज आल्यास ताबडतोब डिलीट करावा व कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचारी यांना सहकार्य करावे त्यांनी जी महत्त्वाची माहिती व्हिडिओद्वारे सांगितली आहे ती, सांगित ती काळजीपूर्वक पहा व ऐका नमस्कार जय हिंद मागील काही दिवसात काही असामाजिक तत्वांकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून धार्मिक भावना व जातीय भावना दुखावून दोन समाजामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे असे निदर्शनास आलेले आहे काही ठिकाणी काही स्टेटस व्हिडिओ क्लिप्स आक्षेपार्ह मजकूर एस एम एस अशा प्रकारचे मेसेजेस तयार करून प्रसारित करण्याचे कृत्य काही माध्यमातून केले जात आहे असे निदर्शनास आले आहे मी एक पोलीस अधीक्षक म्हणून आपल्याला विनंती करू इच्छितो की जिल्ह्यातील सामाजिक सौहार्द बिघडवणाऱ्या कोणत्याही व्यक्तीची गय केली जाणार नाही याची आपण नक्कीच खबरदारी घेत आहोत अशा प्रकारचे मेसेजेस फॉलो करणाऱ्यांमध्ये असे निदर्शनास आलं आहे की बहुतांश हे यंगस्टर्स आहेत एकोणीस ते तीस वर्षातील मुलं आहेत आणि त्यामुळे विशेष करून मी पालकांना ही विनंती करू इच्छितो की आपली जे पाले आहेत त्यांच्यावर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे कारण अशा प्रकारचे कृत्य केल्यावर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई तर नक्की होणारच आहे आणि त्याचे परिणाम त्यांच्यावर व पूर्ण परिणाम परिवारावर सुद्धा होऊ शकतो त्यामुळे ही आपली जबाबदारी आहे की आपले पाल्य आपले मुलं जे आहेत कशा प्रकारचे मेसेजेस स्टेटस व इत्यादी प्रकारचा प्रचार व प्रसार करत आहेत याचा आपल्याला विशेष करून लक्ष ठेवायचं आहे जिल्हा पोलीस अशा प्रकारच्या परिस्थितीला हाताळण्यास सक्षम आहे आमचे सायबर टीम्स आणि विशेष टूल्स यांच्या मदतीने अशा प्रकारचे मेसेजेस आम्ही डाऊन करतो आहे आणि त्यांच्यावर लक्ष ठेवून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करत आहोत आणि म्हणून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की सोशल मीडियाचा अतिशय जबाबदारीने वापर करावा आणि त्या माध्यमाने कोणत्याही प्रकारचा तेढ निर्माण होईल अशा प्रकारच्या पोस्ट बनवू नका अथवा फॉरवर्ड करू नका आणि असे केल्यास आपल्याला भारतीय न्यायसंहिता वीसशे तेवीसच्या कलम एकशे शहाण्णव आणि दोनशे नव्याण्णवनुसार नुसार कायदेशीर कारवाईचा सामना करावा लागेल ज्याचा अर्थ आपल्याला तीन वर्ष कारवास व दंडाची शिक्षा सुद्धा होऊ शकते पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आवाहन की अशा कोणत्याही प्रकारच्या पोस्टला बळीक पडू नका त्याचा प्रचार व प्रसार करू नका जय हिंद जय महाराष्ट्र प्रतिनिधी गोविंद सोनवणे नाशिक महाराष्ट्र ताजा घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सब्स्क्राइब करा शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट धन्यवाद